नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आत्ताची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज कांद्याच्या बाजारभावामध्ये तुफान बदल बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावामध्ये आज हजार रुपयांची वाढ बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, बघूया लासलगाव बाजार समिती येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. लासलगाव बाजार समिती येथे आज उन्हाळी कांद्याची आवक एक हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.